तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जुन्या पेन्शन लागू करण्यासाठी तसेच कंत्राटी कर्मचारी कायम करण्यासाठी आज सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये सर्व कर्मचारी एकजूट होऊन आजपासून संपावर गेले आहेत. माझी राज्य सरकारला विनंती आहे की जे अन्य राज्य, छोटी राज्य ज्यांचा GDP कमी असलेली राज्य जर या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करत असतील, दिल्ली असेल, अशी पंजाब असेल, ही सरकारे जर सर्व 10 वर्षापेक्षा अधिक सेवा झालेले कंत्राटी कर्मचारी जर कायम करत असतील तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यांनी देखील जुनी पेन्शन योजना लागू करावी. जे 20-20 वर्ष झालं या राज्यामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून काम पाहतात त्या कर्मचाऱ्यांना कायम करावं. जे कर्मचारी कंत्राटी आहेत परंतु 2005 पूर्वी लागलेले आहेत ते देखील या ठिकाणी पेन्शनला पात्र होऊ शकतात. तर या ठिकाणी आणि माझं म्हणणं आहे की जे पेन्शनधारक आहेत ते देखील या ठिकाणी संपात सहभागी झालेले आहेत, कारण अनेक कर्मचाऱ्यांचं पाल्य असतील, 24 तास कर्मचारी शासनाच्या सेवेमध्ये काम करत असतात. माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे की त्यांनी या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण सकारात्मक निर्णय घ्यावा. धन्यवाद.
सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये सर्व कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर आहेत. त्या कारण का सर्वांना जुनी पेन्शन मिळणे गरजेचं आहे. आता आम्हाला जुनी पेन्शन मिळते, पण आमच्या लहान भावाला आणि लहान बहिणीला पेन्शन अजून मिळत नाही. त्यामुळे मी सरकारला विनंती आहे की पेन्शनचा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांना सारखा करावा आणि सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मंजूर करावी आणि लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. कारण का सर्व यंत्रणा कोलमडलेली आहे. आज सिव्हिल यंत्रणा असू दे, जिल्हा परिषद कर्मचारी असू दे, सर्व महसूल संघटना असू दे, सर्व या संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळं खूप या सरकारचं नुकसान होणार आहे. त्यामुळे लवकर लवकर त्यांनी पेन्शनचा निर्णय लावावा ही विनंती.
मी जोशना साठे, बांधकाम विभाग 2 मध्ये कार्यरत आहे कनिष्ठ सहाय्यक पदावर. तर जुनी पेन्शन ही खूप गरजेची आहे, कारण मी अनुकंपावरती माझ्या वडिलांच्या जागी लागलेली आहे. त्यावेळेस मी वयाचे माझे 18 वर्ष पूर्ण झाले होते. म्हणजे एखादा सरकारी कर्मचारी जर मयत झाला, म्हणजे निदान आकस्मिक अटॅकने किंवा निदान जर झालं तर त्याच्या फॅमिलीसाठी पेन्शन ही खूप महत्त्वाची गरज आहे. माझ्या वडिलांना जुनी पेन्शन असल्यामुळे आम्ही आमची फॅमिली पेन्शनमुळे आजपर्यंत आम्ही व्यवस्थित त्या पेन्शनमुळे जीवन जगू शकलो. त्यामुळे मला असं वाटतं की जुनी पेन्शन ही खूप गरजेची आहे. मृत्यू हा कधी येईल अटळ आहे, जन्ममरण आपल्या हातात नाहीये, पण जर जुनी पेन्शन असेल तर ह्याचा सर्वच कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान न्याय हक्कही जे काही संविधानामध्ये दिलेले आहेत त्यांनी, तर त्यासाठी जसं तुम्ही तो कायदा जरी जुन्या लोकांना आहे तसंच नवीन लोकांनाही असावा अशी मला विनंती वाटते.
कारण मग असेल तर समान सगळ्यांना न्याय हक्क हा मिळालाच पाहिजे. सरकारने जे काही म्हणजे त्यांनी जे बोलले होते 3 महिन्याने काही समिती वगैरे गठीत करतील वगैरे, पण त्याच्यावरती त्यांनी काहीच निर्णय घेतलेला नाहीये. तर या बाबतीत मला वाटतं की त्यांनी काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे. एखादा कुटुंब जरी कुटुंब प्रमुख गेला तर त्याची फॅमिली जगणार कशी जर पेन्शन नसेल तर? याचा विचार करायला पाहिजे सगळ्यांनीच, असं मला वाटतंय सर.